नगर परिषद निवडणुकीसाठी शहाद्यात नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या वतीनं Makrand Patil यांना उमेदवारी मिळाली आहे आणि डोर टू डोर त्यांचा प्रचार सध्या सुरू आहे. त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उद्या शहाद्यामध्ये येणार आहेत आणि त्यांची जाहीर सभा शहाद्यात आयोजित करण्यात आली आहे. उमेदवार स्वतः Makrand Patil साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, दोन हजार सोळाला आपण काँग्रेसच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी आपण उभे होतात, मात्र आपल्याला पराभव स्वीकारावा लागत होता. काय एकंदरीत तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती?
तेव्हा धार्मिक ध्रुवीकरणामुळे मला पराभव स्वीकारावा लागला होता, कारण तिरंगी लढत झाली होती. एक भारतीय जनता पार्टी, एक काँग्रेस आणि एक अपक्ष. त्यात धार्मिक ध्रुवीकरण झाल्यामुळे मला पराभव स्वीकारावा लागला.
काय वाटतं यावेळेस विजयाचा विश्वास वाटतो भाजपकडनं आपण आहात यावेळेस धार्मिक
शंभर टक्के विजय होईल आमच्या.
धार्मिक दृष्ट्या कसं बघता याच्याकडे?
नाही, धार्मिकदृष्ट्या काही नाही. जे नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या विजन आहे किंवा विकास आहे, त्यानंतर आपले देवाभाऊ तेव्हाही मुख्यमंत्री होते दोन हजार सोळाला आणि आता ते मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या विकासाचे जे विजन आहे किंवा ज्या दृष्टीने विकास होतो आहे आणि आमचे कार्यसम्राट आमदार राजेदादा पाडवी यांनी मागील पाच वर्षात आणलेला निधी किंवा त्यांचे काम करण्याची पद्धती यामुळे पूर्ण विश्वास आहे की इथं भारतीय जनता पार्टीला माझ्यासह बहुमत नक्की मिळेल.
नेमके कोणते मुद्दे आपण घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपण प्रचारात उतरला आहात?
आम्ही जे मूळ मुद्दे आहेत म्हणजे आता पाणी पुरवठा आहे, भुयारी गटार आहे, शहराची हद्दवाढ आहे, हे मूळ मुद्दे आमचे आहेत. आणि त्यासोबतच समजा रस्ते, गटारी, या भूमित गटारीमध्ये गटारी येणार आहे, पण रस्ते आहेत किंवा आमच्याकडे अमरधाम एकच आहे एका बाजूला रस्त्याच्या, अजून एक पाहिजे, किंवा आपले गार्डन आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार.
खरं तर जिल्ह्याभरात एकंदरीत आपण बघितलं तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणारे आपण पहिले उमेदवार आहेत. त्या निमित्ताने आपण ए आयच्या माध्यमातून शहराच्या विकासाचा व्हिडिओ तयार केला आहे, तो सोशल मीडियावर व्हायरल देखील झालेला आहे. त्याच्यावरनं सध्या ट्रोलिंग सुरू आहे विरोधकांकडनं, काय त्याचं काय उत्तर देणार?
काय असं खरं म्हणजे ए आयचा वापर करून जे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत याच्यासाठी बनवले की लोकांना दृश्य स्वरूपात जर पाहिलं तर अधिक चांगलं वाटतं आणि विरोधकांना ट्रोल करायला त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत. त्यांचे पूर्ण तुम्ही जर पाहिलं असेल, त्यांनी जेही मागे सांगितलं किंवा भाषणात आता ते सांगतायत तर ते विकासाबद्दल बोलतच नाही आहे. ते पर्सनल गोष्टींना विरोध एवढं त्यांचं विजन आहे, त्यामुळे ते ट्रोल करणारच आहे. त्याला ट्रोलला विचार करायचा नाही. आपलं विजन लोकांपर्यंत कसं पोहोचेल आणि ते ए आयच्या दृष्टीने चांगल्या रीतीने पोहोचतंय याचा मला आनंद आहे.
खरं तर जे मागचे नगराध्यक्ष होते भाजपचे, त्यांचा मुलगा स्वतः यावेळेस आपल्या विरोधात उभा आहे, त्याच्याकडे कसं बघता?
खरं म्हणजे ते जरी भाजपच्या नगराध्यक्ष झाले होते, त्यांचा मुलगा तेव्हाही काँग्रेसमध्ये होता आणि आजही तो विरोधातच आहे. त्यांनी फक्त भाजपच्या आपल्या पदासाठी उपयोग करून घेतला, बाकी दुसरं काही नाही.
नक्कीच स्वतः राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आपल्या प्रचारासाठी उद्या शहाद्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत.
फार आनंदाची गोष्ट आहे. इथं आमचे सगळे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते, मतदार खूप खुश आहेत की स्वतः देवाभाऊ शहाद्यात येत आहेत आणि त्यांच्या विकासाचे विजन आपल्याला ऐकायला मिळेल म्हणून सगळे आनंदात आहेत आणि आम्ही फार उत्साहित झालेलो आहोत.
तर नक्कीच विजयाचा विश्वास जो आहे तो भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Makrand Patil यांनी विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आहे. त्यांच्या प्रचारासाठी खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उद्या प्रचार सभा घेणार आहेत. Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.